बातमी आहे प्रभाग क्रमांक दोन मधील जाधववाडी येथून. पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीकरिता उभे असलेल्या उमेदवारांच्या प्रचाराला आता वेग आलाय. प्रभाग क्रमांक दोन मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार वसंत बोराटे, विशाल आहेर, अश्विनी जाधव आणि रुपाली आल्हाट या उमेदवारांनी बुधवार दिनांक सात जानेवारी रोजी प्रभाग दोनच्या जाधववाडी येथे प्रचार दौरा केला. उमेदवारांनी जाधववाडी येथील आकाशवेद सोसायटीमधून पदयात्रा प्रचाराला सुरुवात केली. सिटी प्राईड स्कूलच्या जवळ असलेल्या राधाकृष्ण सोसायटी, विष्णू विहार आणि विष्णू ग्रीन तसेच जाधववाडी भागातील काही सोसायट्यांमध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेत त्यांच्याशी संवाद साधला. सोसायटीमधील मतदारांनी प्रवेशद्वारावर रांगोळ्या काढत, फटाके फोडत तसेच उमेदवारांवरती फुलांचा वर्षाव करत मोठ्या उत्साहाने स्वागत केले. या पदयात्रा प्रचार दौऱ्यात उमेदवार, कार्यकर्ते व जाधववाडी परिसरातील मतदार हे मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रभाग दोन मधील राष्ट्रवादीचे उमेदवार वसंत बोराटे, विशाल आहेर, अश्विनी जाधव आणि रुपाली आल्हाट यांनी प्रभागातील सोसायट्यांमध्ये जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. तसेच ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले. मतदारांनी देखील उमेदवारांना निवडणूक विजयाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. उमेदवारांनी देखील मतदारांसोबत विकास कामांबाबत चर्चा केली. या चर्चेला मतदारांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. पदयात्रेदरम्यान स्थानिक नागरिकांनी विविध समस्या व अपेक्षा उमेदवारांसमोर मांडल्या. त्यावर सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. या पदयात्रेमुळे प्रभाग दोन मध्ये निवडणुकीचे वातावरण तापले असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूया.
आद्या राधाकृष्ण सोसायटी मधला सर्व परिवार आपण पाहतोय, गेल्या अनेक वर्षापासनं आपल्या महानगरपालिकेची इलेक्शन पेंडिंग होती आणि सर्वजण, सर्व उमेदवार असतील, सर्व नागरिक असतील, सर्वजण आपण ह्या इलेक्शनची वाट पाहत होतो. इलेक्शन का व्हावी, कशासाठी व्हावी आणि जो लोकप्रतिनिधी आपल्याला निवडून द्यायचा तो का द्यायचा, हा प्रश्न प्रत्येक जण आपल्या मनाला विचारतो आणि त्या पद्धतीनं आपण मतदान कुठं करायचं हे ठरवतो. तर या भागात काम करत असताना ज्या वेळेस आम्ही नगरसेवक म्हणून काम केलं तर या भागातल्या मूलभूत गरजा काय हा विचार आम्ही केला आणि काही वेळेनंतर दोन तीन महिने झाल्यानंतर आम्हाला काही लोकांनी आम्हाला भाग वाटून दिले.
हे वाटून दिल्यामुळे या भागामध्ये खरं तर मी काम करू शकलो नाही याचं दुःख मला खूप आहे. कारण तुम्हाला माहिती आहे मधले काही बदल घडले, ह्याची कारण सुद्धा तीच आहे. तर हे करत असताना तुम्हाला एक ग्वाही देतो की या भागात तुम्ही जो फ्लॅट घेतलेला आहे, जी इन्व्हेस्टमेंट तुम्ही केलेली आहे, तर निश्चित आम्ही ज्यावेळेस निवडून येऊ त्यावेळेस या भागातला विकास, आणि विकास म्हणजे नुसता विकास विकास कसा असला पाहिजे, तुम्हाला या भागात प्लेग्राऊंड चांगलं असलं पाहिजे, तुम्हाला या भागात हॉस्पिटल चांगलं असलं पाहिजे, तुम्हाला या भागामध्ये गार्डन चांगलं असलं पाहिजे, तुम्हाला या भागामध्ये वाचनालय चांगलं असलं पाहिजे, तुम्हाला या भागामध्ये चांगले अभ्यासिका असली पाहिजे, तुम्हाला या भागामध्ये महिला सुरक्षित सुरक्षित वाटल्या पाहिजे. आता मी ज्यावेळेस येत होतो त्यावेळेस आपण पाहिलं, जर एखादी महिला रात्रीचं जर पाय पाय रोडपासून यायचं म्हणलं तर तिला भीती वाटते, तर त्याचा कव्हरन्स आपण कसा दिला पाहिजे. या भागात आमच्या डोक्यात आहे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक दोनशे मीटरवरती आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार. ते सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा ऍक्सेस त्या संलग्न सोसायटीला असणार आणि एक डायरेक्ट पोलीस स्टेशनला असणार. त्यामुळे निश्चित या भागात जे चेन स्नॅकिंग सारखे प्रकार घडतात ह्याच्यावरती आळा बसण्याचं काम, महिलांना छेडछाड होणार नाही, अशा छोट्या छोट्या गोष्टीवरती आम्ही काम करणार आहे. तुम्ही पाहताय आपल्या इथला वर्ग कोण दोन तीन लाख पगारवाला माणूस आपल्या भागामध्ये राहत नाही, त्यामुळे या भागातल्या लोकांच्या गरजा काय हे आम्हाला माहिती आहे. तर या भागात ज्यावेळेस प्लेग्राऊंड चांगला असेल, या भागात ज्यावेळेस आपल्याला मल्टी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचा आम्ही प्लॅनिंग करतोय, त्यामध्ये जे लहान मुलं आहे पाच ते दहा पंधरा वर्षापर्यंतची, यांना ज्यातून मुलांचं स्पोर्ट्समधून मेडिटेशन होईल असे स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज आपण त्यांना देणार आहे, जेणेकरून त्या मुलांना माइंड त्यांचं फ्रेश राहील. आणि त्याच पद्धतीनं आपण एक चांगली अभ्यासिका या भागामध्ये सुरू करतोय. जे जे विद्यार्थी M P C U P C ची तयारी करतात त्यांच्यासाठी एक चांगलं सात हजार स्क्वेअर फीटचं जे महापालिकेने आता महापालिकेच्या ताब्यात नुकतंच सात हजार स्क्वेअर फीट जागा आलेली आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी आपण त्या ठिकाणी अभ्यासिका चालू करतोय. चाकण संलग्न जी लोक इंडस्ट्रीमध्ये काम करतात ह्यांच्यासाठी आपण आता नव्याने एक काम नुकतंच मंजूर तीन महिन्यापूर्वी करून घेतलंय की आपला जो समोरचा रोड आहे तो एंड पर्यंत रिव्हर ला कनेक्ट होतो आणि तिथनं मोईपर्यंत तो पास होतो, जेणेकरून जी चाकण इंडस्ट्रीची संलग्न कामगार वर्ग आपल्या इथला आहे त्यांना निश्चित त्याचा फायदा होईल. आणि त्या लोकांना अतिशय आपण पुणा नाशिक हायवे किंवा तुम्हाला तळवड्यातनं जो कनेक्टिव्हिटी तुम्हाला जी होती ती निश्चित आपल्याला पी एम आर डी आणि pcmc यांच्या कोलॅबरेशन मध्ये तो ब्रिज आपण उभा करतोय, त्यातनं निश्चित तुमचा फायदा होईल.
महिलांसाठी अनेक आम्ही नव्यानं नियोजन केलेलं आहे की बाबा ज्या महिला उद्योग करतात त्यांच्यासाठी काय प्लॅनिंग करायचा, महापालिकेतनं त्यांना काय फॅसिलिटी द्यायचं. ज्यांचं वय पंचावन्न वरील महिलांसाठी आपण पाहिलं अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजना ज्या पद्धतीने आणली त्याच पद्धतीने महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला असं वाटतंय की लाडकी आई योजना ही आपण महापालिकेतनं चालू करावं आणि त्या महिलेला एक हजार रुपये प्रति महिना त्यांना मिळावा ही आमची अपेक्षा आहे. निश्चित आम्ही ज्यावेळेस नगरसेवक होऊ तर पहिल्या जनरल बॉडीला ही तुम्हाला ग्वाही देतो की ज्यावेळेस आम्ही महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून जाऊ तर पहिलं काम आमचं असेल तर ते आमच्या आईसाठी प्रभागातले आम्ही ते करणार आहे. म्हणजे असे अनेक प्रश्न आहे, आरोग्यविषयक आपल्या भागात प्रश्न आहे. आपण मध्यंतरी वसंत महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं, त्या शिबिरामध्ये आठ ते नऊ हजार लोकांनी सहभाग घेतला. सहभाग घेतला असताना त्यात दोनशे एकोणऐंशी ऑपरेशन त्यामध्ये झाली. जवळजवळ तेरा करोड चौऱ्याहत्तर लाखाची ऑपरेशन आपण मोफत ती प्रभागातल्या नागरिकांची, आजूबाजूच्या गावातल्या नागरिकांची करून दिली. हे सर्व करतोय या आपल्या आशीर्वादामुळं. आणि अनेक अशा गोष्टी आहेत. आरोग्य क्षेत्रात काम करत असताना प्रभागातल्या प्रत्येक नागरिकांसाठी आपण आता बहुतांश लोकांच्या पॉलिसी आहेत की बाबा पॉलिसीत तुमचं काम होतंय, पण कधी कधी अशी क्रिटिकल वेळ येते आपल्या भागात काही एरिया आहे त्यांच्या पॉलिसी नाहीत किंवा पॉलिसीचा एंड होतो. अशा लोकांसाठी सायनाथ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून प्रभागात ज्या ज्या कुटुंबांना त्याची गरज लागेल त्या कुटुंबासाठी एक लाख रुपये निधी मी स्वतः प्रभागातल्या लोकांसाठी देणार आहे. आपण पाहतो की अनेक गरीब कुटुंब आहे, हा विषय तुमच्याशी संलग्न नाही परंतु तुमच्या कानावरती गेला पाहिजे म्हणून मी सांगतोय. प्रभागात अनेक अशी घरं आहे की त्यांना मुलींच्या लग्नासाठी पैसे नाहीत, तर आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सामुदायिक लग्न विवाहाचा आम्ही कार्यक्रम करतोय. त्याच्यात साडेसातशे ते साडेआठशे सामुदायिक लग्न विवाहामध्ये आम्ही विवाह पार पाडलेले. हे होत असताना इथून पुढच्या काळात ती प्रथा बंद करून ज्यांच्या ज्यांची परिस्थिती गरीब आहे अशा लोकांसाठी पंचवीस हजार रुपये प्रत्येक विवाहासाठी आपण त्या आपल्या मुलीसाठी आपण देणार आहे. ज्या पालिकेतनं ज्या गोष्टी आम्हाला शक्य नाही त्या आम्ही पर्सनल लेवलवरती इथून मागच्या काळामध्ये करायचा प्रयत्न केलाय. इथून पुढे सुद्धा अशा ज्या अनेक गोष्टी आहेत त्या आम्ही करू, ही ग्वाही या निमित्तानं तुम्हाला देतो. आणि तुमचा सर्वांच्या आशीर्वादाची गरज आमच्या चौघांना आहे. रुपालीताई सारख्या कणखर काम करणाऱ्या अख्ख्या महाराष्ट्रात अशी एकही महिला नाही जिने उपोषण पंधरा दिवस केलं, ती महिला आमच्या बरोबर आहे. अश्विनीताईंसारखे काम या भागामध्ये चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी केलेलं आहे. विशाल भाऊ जरी नगरसेवक नसला तरी त्यांचं काम तुम्ही सगळ्यांनी डोळ्याने पाहिलेलं आहे. शिवजयंतीच्या माध्यमातून आपण सर्वजण एकत्र आलो आणि त्या माध्यमातून प्रत्येकाशी संवाद त्यांनी साधला आणि ते काम त्यांनी प्रामाणिकपणे केलेलं आहे. म्हणून तुम्हाला एक विश्वास देतो की तुम्हाला जे जे शब्द मी बोललोय त्यातला एकही खोटा ठरवून देणार नाही अशी ग्वाही सर्वांच्या साक्षीने तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन हजार सतराच्या अगोदर पर्यंत राष्ट्रवादीची सत्ता होती. पिंपरी-चिंचवड हे अजितदादांच्या अजितदादांच्या व्हिजन मधून डेव्हलप झालेले. त्याच्यानंतरची परिस्थिती तुम्ही जाणता, नाशिक फाट्याचा ब्रिज असेल, निगडी चौकातला ब्रिज असेल, स्पाइन रोड असेल, दिवाळंदी रोड असेल, हे सगळं अजितदादांच्या काळात झालेले. उदाहरणार्थ अजून म्हटलं तर शासकीय जे कार्यालय सीओईपी सारखं कॉलेज अजितदादांमुळे आले. त्याच्यानंतर पुणे जिल्हा सत्र न्यायालय आपल्या जवळच आहे, ते पण अजितदादांमुळे आलेले. पोलीस आयुक्तालय अजितदादांमुळे आलेले. दोनशे एकर मध्ये जे एक्झिबिशन सेंटर झाले ते अजितदादांच्या काळात आले. तर आपल्या शहराला अजितदादा सारख्या नेतृत्वाची गरज आहे. अजितदादांचा सर्वात महत्वाचा मुद्दा होता पाण्याचा, की दररोज पाणी आणि चोवीस तास पाणी. तर आम्ही ज्यावेळेस महानगरपालिकेत ज्यावेळेस जाईल त्यावेळेस अजितदादांकडे ही मागणी प्रामुख्याने राहणार आहे की आमचा जो सोसायटी धारकांचा जो वर्ग आहे तर त्यांना ज्या ठिकाणी एक लाख लिटर पाणी लागते त्या ठिकाणी चाळीस हजारच लिटर पाणी मिळते. तर हा मुद्दा सर्वात महत्वाचा आहे. तर पाणी दररोज मिळालं पाहिजे, याच्यावरती अजितदादांशी बोलणं बोलणं झालेलं आहे. त्यांनी पवनेमधून पाणी द्यायचा आपल्याला शब्द दिला आहे आणि तो लवकरात लवकर पूर्ण होईल याची ग्वाही देतो. त्याच्यानंतर सोसायटी अंतर्गत मेंटेनन्स, सोसायटी अंतर्गत कन्व्हेजडचा विषय असेल, बिल्डरकडून येणाऱ्या पेमेंटचा विषय, त्याच्या संदर्भात सुद्धा अजितदादांशी वारंवार चर्चा झाली. अजितदादांनी शब्द दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये जो काय सोसायटी अंतर्गत मेंटेनन्स असेल आणि ॲम्युनिटी स्पेसचा जो एरिया असेल त्याचा सर्व मेंटेनन्स महानगरपालिका करणार, याच्या अजितदादांनी शब्द दिलेला आहे. आणि ज्या भागामध्ये ज्यावेळेस आपण काम करतो, तीस मीटरचा आपल्या भागात रोड आहे, वरती अठरा मीटरचा रोड आहे, त्याच्यावरती अबपत्र म्हणजे शेतकऱ्यांकडून जे महानगरपालिकेला जे पुरवणी करायला लागते की एवढी जागा आपल्या ताब्यात, त्याच्या अबपत्रावरती ऐंशी टक्के काम नगरसेवक नसताना किंवा वसंत शेठच्या मदतीने, अश्विनीताईच्या मदतीने, रुपालीताईच्या मदतीने आपण केलेले आहे. आपल्या भागात जर तुम्ही पाहिलं पाहिलं तर आपल्याला जर आपल्या सोसायटीमध्ये यायचं एकतर जाधववाडी गावठाणातून यायला लागतं, नाहीतर डायरेक्ट लक्ष्मी रोड एकदम ट्रॉफिक मधून येतं. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तीन महिन्याच्या आतमध्येच रोडचं काम चालू झालेलं दिसणार असं दिसेल. आपल्याला कुठल्याही लक्ष्मी चौकात जाण्याची गरज नाही, ट्रॉफिक मुक्त आपण आपल्या सोसायटीमध्ये पोहोचल याची ग्वाही देतो. त्याच्यानंतर आपल्या समोर जे गार्डन आहे लवणेश समोरचं, तर ते गार्डनची जी जागा आहे ती जागा त्या शेत त्या शेतकऱ्यांशी पण आमची चर्चा झालेली, ते पण आम्ही येणाऱ्या महानगरपालिकेत गेल्यानंतर त्यांचं जे काही महानगरपालिकेशी जे देवाणघेवाणचा विषय तो पण आम्ही लवकर मार्गी लावून ते गार्डनचं काम येणाऱ्या चार ते सहा महिन्यामध्ये मार्गी लावू याची ग्वाही देतो. असे विविध प्रकल्प या ठिकाणी जाधववाडी भागामध्ये किंवा आपल्या दोन नंबर प्रभागामध्ये आणण्याची गरज आहे. विशेषतः तुम्ही पाहिलं तर एस एन बी पी सारखं जे स्कूल आहे आणि ती महानगरपालिकेची जागा आहे आणि ती नाममात्र दरामध्ये भाडेतत्वावरती ते एस एन बी पी स्कूलला दिलेले. आणि तसे जे स्कूल आपल्या भागामध्ये आहे, जे खाजगी आहे, तर त्यामध्ये जे आपले विद्यार्थी दोन नंबर मधले शिकत असेल तर त्यांना पन्नास टक्के फी माफी व्हावी याच्यासाठी आम्ही अजितदादांसंग पत्रव्यवहार केला आणि त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. तर अशा पद्धतीने विविध कामं या भागामध्ये करायचे. छत्रपती संभाजी महामार्गावरील सर्व सोसायट्यांना मधील मित्रपरिवारांना माहिती आहे की आतापर्यंत कुठलीही जी काही समस्या आली आली असेल, लाईटची समस्या असेल, पाण्याची असेल, तुम्ही मग पाहत असेल मध्ये कचऱ्याचा विषय होता, ट्रकचा विषय होता, त्या समस्यामध्ये मी कायमस्वरूपी आपल्या बरोबर उभं राहिलेलो आहे. इथून पुढल्या पण काळात उभं राहील. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये जाईन, या माझ्या घरातल्या सोसायट्या आहेत, माझा परिवार आहे हा सगळा, तर इथला पहिला सिमेंटचा रोड आणि पहिला नाळ इथला फोडला जाईल याची मी ग्वाही देतो. आणि आणि जी पाण्याची समस्या आहे, आपल्याला जे तळावड्यातून पाणी येते, आपण जाधववाडीच्या पाण्याच्या टाक्यावरून अर्ध्या सोसायट्या जाधववाडीवरती करू आणि अर्ध्या सोसायट्या जेणेकरून आपली पाण्याची समस्या दूर होईल याच्यावरती आम्ही काम करू. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला आमचा नंबर आहे एक, चौघांचा पण चिन्ह आहे घड्याळ, आणि चारही उमेदवारांना एक नंबरचं बटन दाबून एक नंबर मतांनी विजय करायचे एवढी विनंती करतो. आपण वेळेत वेळ काढून थांबला, आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.
तर मी दोन हजार सतराला निवडणुकीला उभी राहिले होते आणि अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी माझा पराभव झाला होता. आणि पराभवाचा स्वीकार करून आणि तुम्ही दिलेला मत मतरूपी आशीर्वाद घेऊन मी नऊ वर्षामध्ये कामं करत आलेली आहे. तुम्ही पाहिले, अनेकदा उपोषणाला बसलेली आहे, आंदोलनं केलेली आहेत आणि संघर्ष करून कामं पूर्ण केलेली आहेत. कुठल्याही दबावाला बळी न पडता प्रामाणिकपणे नऊ वर्षामध्ये कामं केलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये आरक्षणाचा विषय असेल, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, याच्यावरती आपल्याला कामं करायची आहेत. तर नक्कीच आम्ही चौघही प्रत्येक तळागाळात जाऊन प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्या जगावरती जे कोविडचं संकट आलेलं होतं त्या संकटाच्या काळातही कुठेही न थांबता आपण दोन हजार कुटुंबांना दोन वर्ष अन्नधान्य पुरवलेलं आहे. आणि अशी अनेक कामं जी आहेत जी म्हणजे कोविडच्या काळामध्ये अनेक कुटुंबांना बाहेर निघायला किंवा स्वतःच्या कुटुंबातले लोक सुद्धा जवळ जात नव्हते, अशा ठिकाणी जाऊन आम्ही स्वतः कामं केलेली आहेत. आणि हाच मला वाटतं जनतेचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे, म्हणून की काय आम्ही चौघांचंही एक नंबरला नाव आलेलं आहे. आणि नक्कीच तुमच्या आशीर्वादाने आमचा एक नंबरने विजय होईल असा विश्वास आहे. केलेल्या कामांची पोच पावती म्हणून तुम्ही सर्वांनी येत्या पंधरा तारखेला मतरूपी आशीर्वाद द्यावा आणि तुमची पुढील काळामध्ये सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
प्रभागामध्ये दोन हजार सतरा साली निवडून आल्यानंतर प्रथमतः आपण जो रस्ता हातात घेतला, आज तुम्ही पाहिला असेल आपला हा मेन रस्ता, याचा किती प्रॉब्लेम आपल्या सर्वांना येत होता. नाल्याची समस्या किती मोठी भेडसावत होती, ड्रेनेज लाईनच्या समस्या होत्या. प्रामुख्याने तुम्ही पाहिलं असेल ज्यावेळी आपल्या इथे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्या पावसाच्या पाण्यात कमिशनरांना मी या ठिकाणी घेऊन आले होते, ते सुद्धा मला वाटतं सर्वांनी पाहिले. गुडघ्या इतक्या पाण्यात मी अश्विनी जाधव एकटी त्या ठिकाणी उभी होते. अशा परिस्थितीत मग तो, मी तो रस्ता केलेला आहे, याची मला वाटतं सर्वांनी पाहिलेलंच आहे. त्यामुळे मला वाटतं जी कामं मी सातत्याने या प्रभागामध्ये केलेली आहे, आज तुम्ही पाहताय पाण्याची वारंवार होणारी समस्या, तर पाण्यावर उपाययोजना म्हणून आम्ही वसंत भाऊ असेल किंवा मी असेल, वीस दशलक्ष लिटरच्या दोन पाण्याच्या पिण्याच्या टाक्या आपण आपल्या प्रभागात आपल्या कार्यकालात उभ्या केलेल्या आहे. आज सेक्टर सोळा राजे शिवाजी नगर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल, प्रशस्त असं पुरुषांसाठी व महिलांसाठी व्यायामशाळा जी उभारण्यात आली ती देखील आमच्याच कार्यकाळात झालेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा एकशे चाळीस फूट उंचीचा पुतळा तो देखील आमच्याच कार्यकाळात आणि महापालिकेच्या खर्चात झालेला आहे. मला वाटतं अशी असंख्य कामे, विकास कामे या प्रभागात आम्ही करून दाखवलेली आहे. सिमेंट कॉन्क्रिटीकरण होत असताना ज्या भागात ड्रेनेजच्या लाईन्स नव्हत्या त्या ड्रेनेजच्या लाईन आपण टाकलेल्या आहेत. आज नऊ नंबर कॉलनी पाहत असेल तुम्ही, जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासूनचा ड्रेनेजचा एक प्रॉब्लेम होता, त्या ड्रेनेज लाईन आपण बदलून दुसऱ्या ड्रेनेज लाईन त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत. महिलांचं सक्षमीकरण करत असताना त्यांना वेगवेगळे कोर्सेस महापालिकेच्या वतीने आपण दे-, दिलेले आहेत. महिलांच्या सुरक्षेसाठी सुद्धा वेगवेगळ्या चौकामध्ये सीसीटीव्ही फुटेज बसवलेले आहेत, जेणेकरून महिलांची सुरक्षेचा प्रश्न वारंवार आपल्या भागात होणार नाही याची देखील काळजी घेतलेली आहे. अशा असंख्य प्रश्नांवर आपण उत्तर शोधत ते प्रामुख्याने त्या सोडवण्याचा मानस पूर्ण केलेला आहे. आणि येणारं जे इलेक्शन आहे ते येत्या पंधरा तारखेला आहे, ते मतदान डोळ्यासमोर ठेवून मला वाटतं तुम्ही आम्ही विकास कामं जी केली ती प्रामाणिकपणे केलेली आहे. तुम्ही पाहत असाल इथून मागे काय झालंय, खरं तर दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस हा कार्यकाळ आपल्याला कामं करण्यासाठी भेटला. त्याच्यानंतर दोन हजार बावीस ते आज दोन हजार पंचवीस आहे, प्रशासन लागलं, परत फुल स्टॉप आला. प्रशासनाच्या काळात जी कामं आपण प्रलंबित होती वारंवार प्रशासनाशी पाठपुरावा करून, पत्रव्यवहार करून, मेल करून असे काही प्रॉब्लेम सोडवलेले आहेत, पण प्रशासनाने त्याला देखील गाजर दाखवलं मला वाटतं. त्यामुळं कोविड एटीन नाईन्टीन मध्ये तुम्ही पाहिलेलं आहे, आम्ही चौघही कोविड नाईन्टीनच्या काळात अगदी रस्त्यावर उतरून प्रत्येकाचं जे काही हवंय, रेमडेसिवीर कोणाला, कोणाला अन्नधान्य, कोणाला भाजीपाला, हे सर्व देत होतो. त्यामुळे मला वाटतंय ही प्रामाणिकपणे काम करणारी चौघेही आहोत. वसंत भाऊ आहे, विशाल भाऊ आहे, रुपालीताई आहे आणि मी स्वतः आहे. तर मला वाटतं येणाऱ्या इलेक्शनला पंधरा तारखेला तुम्ही आम्हाला का वोटिंग करायचं हे सर्वजण या दोघांनी सांगितलेलं आहे. आमचं व्हिजन पुढचं काय आहे हे देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं मी तुम्हाला एक विनंती करते की येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्ही आमच्या चिन्ह म्हणजे नावासमोरील चिन्ह चिन्ह आहे घड्याळ, ते प्रेस करून चारही जणांना तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. तुमचा मतदान रूपी आशीर्वाद आमच्या चौघांनाही राहावा अशी विनंती करते व थांबते. जय हिंद, जय भारत.